बालमित्रास वि म कुलकर्णी. विनायक महादेव कुलकर्णी, जन्म एकोणावीसशे सतरा. पहाटवारा, कमळवेल, अश्विनी इत्यादी त्यांचे काव्यसंग्रह. सुबोध शैलीत कौटुंबिक विषयांवर काव्य लिहिणारे कवी. बालमित्रास ही कविता अश्विनी या संग्रहातून घेतली आहे. कवी शहरात राहायला गेल्यावर त्याला खेड्यातील बालपणाच्या आठवणी येतात. शहरी जीवन व ग्रामीण जीवन यातील भेद त्याला तीव्रपणे जाणवतो. याचे वर्णन या कवितेत केले आहे. आठवते ना, आठवते ना, ओढ्याकाली आपुल्या घरची गाय घेऊनी धावत होतो, चरावयाला सोडून यातीच पारंब्यावर लोंबत होतो. आठवते ना, आठवते ना. डोहांवरले स्वैर डुबणे, अंगावरीचे ओले कपडे अंगावरती तसेच सुकणे, सुकता कपडे पुन्हा पोहणे. आठवते ना, आठवते ना. करवंदाचा चीक बिलगता, बोटे आपुली बसली चिकटून, ऐनकऱ्याच्या दिवसामध्ये हातकडी गेली सोलून. आठवते ना, आठवते ना. हातामध्ये हात घालुनी अर्धा डोंगर गेलो चढुनी, वर्गामधल्या गोष्टी बोलत उन्हात फिरलो शेतामधुनी. आठवते ना, आठवते ना. मला तरी नीट आठवते गा, मला तरी नीट आठवते गा, आठवते ते फुलते जीवन, आक्रसलेल्या चाळीमध्ये या उबगुनी जाता देह आणि मन. आठवते ना, मला तरी नीट आठवते गा. छान अशी कविता, छान अशी कविता बालमित्रास, विनायक महादेव कुलकर्णी यांची ही कविता. बालमित्रास ह्या कवितेत शहरी जीवन आणि ग्रामीण जीवन यांच्यातील भेद तीव्रपणे जाणवतोय. कवीने छान पद्धतीने, अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला शहरी भाग आणि ग्रामीण भागातील फरक आपल्याला ह्या कवितेतून दाखवून दिला आहे. कविता कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्व या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.